धुळ्याहून शिरपूरच्या दिशेनं जात असताना धुळे भाजपचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाच्या धडकेत शेतकरी गंभीररित्या जखमी झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारी जवळ घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर आमदारांनी स्वतः जखमी शेतकऱ्याला स्वतःच्या वाहनातून खासगी रुग्णालयात दाखल केलं. या रुग्णालयात संबंधित जखमी शेतकऱ्यावर सध्या उपचार सुरू असून त्याच्या डोक्याला मार लागल्यानं शेतकऱ्याची परिस्थिती गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. यावेळी घडलेल्या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनासह जखमी शेतकऱ्याचे नातेवाईक रुग्णालयात दाखल झाले होते.
माझं नाव समाधान भिका पाटील.
हं.
माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ती गाडीला धडक लागल्याने ती रस्त्यावर गाडीला ठोकला गेला तो. तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आता ते
आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिलाच नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे तो.
सिरियस आहे असं.
अ,
नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
लग्न नाही झालं त्याला, लग्न नाही झालं.
आहे.
हा, बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता तो.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ ना पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळ.
तुम्हाला कसं कळालं?
रस्ता क्रॉस करत होता.
हं.
तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं. तर मग मला दवाखान्यामधून पण कॉल आला, तुम्ही कोण आहे असं. मग मी सांगितलं मी त्यांची वहिनी आहे.
हां.
तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही. मग त्यांचे भाऊ वगैरे मामा वगैरे असे आले दवाखान्यात. भाविका अमृत पाटील.
असा काही प्रकार आहे का?
नाही.
नाही, ते आम आम्हाला बी सांगतो, सकाळपासूनच शेतात गेला होता, त्याच्यामुळे त्याला तो विषय नाही ड्रिंक वगैरे
नाही, तसं काही नाही.
नाही, कारण का आम्हाला असं माहिती पडलं आहे की बुवा तो ड्रिंक केला आणि मग त्याच्यामुळे तो ठोकरला गेला बुवा, असं काहीतरी आहे.
ते साडेआठ वाजता निघालून घरून निघाले ते, तर आम्हाला पण माहिती नाही त्यांनी ड्रिंक केली होती का नाही केली असं.
नाही. नाही.
यावेळी नातेवाईकांनी रुग्णालयातच एकच हंबरडा फोडला. या घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून केला जातोय. Bureau report, Lumbini news, Dhule.